संगमनेर तालुक्यातील निमज ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच अलका बंडू गिऱ्हे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याची मोठी बातमी समोर आली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटात सरपंच अलका गिऱ्हे यांनी प्रवेश केला. त्यामुळे माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना मोठा धक्का बसलाय. दरम्यान या घडामोडींमुळे निमज गावातील राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. अडीच वर्षांपूर्वी निमज ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचा अलका गिऱ्हे यांनी पदभार स्वीकारला होता. तेव्हापासून माझी सरपंचपदी निवड फक्त नावाला होती. मला कधीही ग्रामपंचायतच्या कुठल्याही निर्णयामध्ये सामावून घेतलं जात नव्हतं आणि माहितीही दिली जात नव्हती. ग्रामपंचायतीचा सर्व कारभार उपसरपंच हेच चालवत होते, असा आरोप अलका गिऱ्हे यांनी करत या सर्व मनमानी कारभाराला आणि त्रासाला कंटाळून शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय.
नमस्कार, मी निमजगावचे सरपंच अलका बंडू गिऱ्हे. माझ्या स्वइच्छेने आमचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या अ, यांच्या मार्गदर्शनाने मी स्वइच्छेने त्यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी अ, शिवसेनेत प्रवेश करत आहे. आणि अ, इथून इथे इथून गेलेल्या अडीच वर्षात जे अ, कामे झाली असतील त्या कामांची मला माहिती दिलेली नाही आणि ऑनलाईन की माझी ऑनलाईन की यांचा गैरवापर केलेला आहे. माझ्या सहीचा पण त्यांनी गैरवापर केलेला आहे. अ, झालेल्या कामात मला त्यांनी जाणीवपूर्वक कधीही विचारलेल्या नाही काही गोष्टी. त्यामुळे मला ही खंत आहे की माझ्या फक्त सरपंच म्हणूनच उपयोग त्यांनी अ, नामात्र केला आहे असं मला वाटते. म्हणून मी शिवसेनेत प्रवेश केला आहे आणि लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्यासोबत काम करायला मला आवडेल आणि त्यांनी मला सहकार्य करावे अशी माझी त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
D S news twenty फोरसाठी अश्विनी कोरी, संगमनेर.